यांच्याकडे अतिक्रमण धारकाला सुद्धा आहे. जे फळ विक्रेते असतील, भाजी विक्रेते असतील, श्रीराम चौक, अंबिका स्वीट रस्त्यावर बसणारे सर्व भाजी विक्रेते, फळ विक्रेते यांना सुद्धा आहे, कुठेही या ठिकाणी बसू नका. जे विक्रेते आढळतील त्यांच्यावर रितसर कारवाई होईल.
महापालिकेची सातपूर भागात अतिक्रमण निर्मूलन मोहीम. नाशिक मनपाच्या वतीने सातपूर भागात अतिक्रमण निर्मूलन मोहीम राबविण्यात आली. यावेळी पोलिसांच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. स्थानिक नागरिकांनी मनपाच्या कारवाईचे स्वागत केले.